नायगाव तालुक्यातील कुंटूर येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मातोश्री माता भीमाबाई रामजी आंबेडकर यांची एकशे एकाहत्तरवी जयंती दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात साजरी करण्यात आली. दरम्यान यावेळी समता सैनिक दलाच्या सौ शारदाबाई कदम यांच्या हस्ते माता भीमाबाई रामजी आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. तसेच येथे रमाबाई महिला मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दिलीप गजभारे, ध्रुपदबाई सर्जे, अर्चना हनुमंते यांनी माता भीमाबाई आंबेडकर यांच्या जीवन चरित्रावर प्रकाश टाकला. तसेच सदरील जयंती सोहळा यशस्वी करण्यासाठी शेषाबाई हनुमंते, सुगंधाबाई जोंधळे, सुजाता हनुमंते, कलुबाई गजभारे, निकिता हनुमंते, मनीषा हनुमंते, पौर्णिमा हनुमंते, दीपाली पवार, संदीप भद्रे, संदीप गजभारे, सम्यक कदम, प्रशांत हनुमंते, प्रशिक हनुमंते, सूरज गजभारे, विकास कदम, प्रशांत सर्जे, रोहित हनुमंते व सिद्धार्थ गजभारे यांनी परिश्रम घेतले. या जयंती सोहळ्याला कुंटूर नगरीतील असंख्य बौद्ध उपासक उपासिका, बालक तथा बालिका व महिला भगिनींची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. D B A news Marathi चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर आंबेडकर सद्धम्मातील बौद्ध उपासक उपासिका, आज या ठिकाणी भीमाबाई रामजी आंबेडकर यांची या ठिकाणी आपण एकशे एकाहत्तरवी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करत आहोत. त्यानिमित्ताने आपण सर्व बोधगड्यातील बौद्ध उपासक उपासिका आपल्या बोधिसत्व बोधविहारामध्ये जमलो आहोत. त्यानिमित्ताने मी सर्वांना जयंती निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.